नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. पर्यवेक्षिका मॅडम, त्याचबरोबर गटप्रवर्तक यांनासुद्धा माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला एक आदेश दिलेला आहे आणि तो आदेश काय राहणार आहे, आरोग्य विभागाबद्दल हा आदेश आलेला आहे आणि आशा कार्यकर्ता यांच्याबद्दल काय त्यांनी म्हटलं आहे, त्याचबरोबर आरोग्य जे वैद्यकीय शिक्षक असतात महत्त्वपूर्ण यांच्याबद्दलचा हा निर्णय आहे. तर काय निर्णय आहे, काय म्हटलं आहे आदेश आणि सरकारला का फटकारला आहे, त्याचबरोबर मार्च 2025पर्यंतची मुदतसुद्धा सरकारला देण्यात आलेली आहे आणि कोर्टाने ही मुदत का दिलेली आहे आणि कशाबद्दल दिलेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तक, त्याचबरोबर सुपरवायझर यांच्याबद्दलचे सर्व जी माहिती किंवा मग शासन निर्णय असतात, शासकीय योजनेसंबंधीची माहिती या चॅनलवर आपण आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, वैद्यकीय शिक्षकांची 816 पदे भरण्यावर निर्णय घ्या. तर हा आदेश जो नागपूर कोर्ट आहे त्यांनी दिलेला आहे. तर बघा, हे मुंबई उच्च न्यायालयाचीच एक खंडपीठ आहे, नागपूर खंडपीठ. तर त्यांनी हा आदेश दिलेला आहे, वैद्यकीय शिक्षकांची 816 पदं ही भरण्यावर तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या असा त्यांचा या आदेश आहे. तर बघा खाली नागपूर खंडपीठाचा राज्य सरकारला आदेश, नागपूर खंडपीठाने हा आदेश राज्य सरकारला दिलेला आहे आणि हे वृत्त लोकमत पेपरमधलं आहे आणि त्यामध्ये हे प्रकाशित झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं नागपूर राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये शिक्षकांची 816 रिक्त पदे भरण्यासाठी गेल्या 11 मार्चपर्यंत निर्णय घ्या असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सामान्य प्रशासन विभागाला दिलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाला ही जो आदेश आहे हा दिलेला आहे. 11 मार्चपर्यंतची मुदत त्यांनी दिलेली आहे. 11 मार्चपर्यंत काहीतरी यावर निर्णय घ्या आणि शिक्षकांची एकूण 816 पदं रिक्त आहेत. तर वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये, राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 816 जे वैद्यकीय शिक्षक आहेत यांची पदं रिक्त आहेत, ते भरण्यासाठी तुम्ही 11 मार्चपर्यंत निर्णय घ्या असं या आदेशामध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, गेल्या शैक्षणिक वर्षात राज्यामध्ये वैद्यकीय शिक्षकांची नवीन 954 पदे रिक्त झाली होती. सामान्य प्रशासन विभागाने त्यापैकी 138 पदे भरण्यासाठी मान्यता दिली आहे. त्यामुळे न्यायालयाने उर्वरित 816 रिक्त पदे भरण्यासाठी हा आदेश दिला आहे. या संदर्भातील जनहित याचिकेमध्ये न्यायमूर्तीद्वय अविनाश घरोटे व अभय मंत्री यांच्या समक्ष सुनवाई झाली. राज्य सरकारने 30 जानेवारी व 4 फेब्रुवारी 2025 रोजी विविध वैद्यकीय महाविद्यालयातील 38 सहयोगी प्राध्यापकांना प्राध्यापकपदी बढती दिली.
याशिवाय वैद्यकीय शिक्षकांची रिक्त होणारी पदे तातडीने भरण्यासाठी 2 मंडळाची स्थापना केली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सहाय्यक प्राध्यापकांची 479 रिक्त पदे भरण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. नियुक्तीकरिता 297 उमेदवारांची नावे सरकारला पाठवण्यात आली आहेत आणि आता 816 रिक्त पदांची लवकरात लवकर भरती करावी आणि 11 मार्च 2025 पर्यंत यावर निर्णय घ्यावा असं या खंडपीठाने राज्य सरकारला सुनावलेलं आहे, शासनाला बजावलेलं आहे. तर खूप मोठा निर्णय. तर आशा कार्यकर्त्यांसाठी यामध्ये काही लिहिलेलं नाही आहे, परंतु आशाताईंना आपल्याला मानधन वाढ करावी अशी अपेक्षा आहे. परंतु आतापर्यंतही अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना मानधन वाढ थोडीफार केलेली आहे, परंतु ती त्यांना पुरेशी नाही आहे. तर आशा कार्यकर्त्यांनासुद्धा आता खूप मोठी जी वाढ आहे, मानधन वाढ, ती करायला पाहिजे. कारण की आशा आणि अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना जे आता निवडणुकी अगोदर त्यांचं जे घोषणापत्र होतं सरकारचं, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही त्यांना 15,000 रुपये महिना करणार आहोत, परंतु तो केला नाही आहे. 13,000 रुपये महिनाच केलेला आहे. 2,000 रुपये प्रोत्साहनपर भत्ता त्यांना मिळत असतो. त्यासाठीसुद्धा त्यांना खूप कामे करावी लागतात आणि त्यानंतरच तो प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळतो. परंतु सरकारने त्यावेळेस 15,000 रुपये पेमेंट जे मानधन आहे ते करण्याचं सांगितलं होतं, परंतु ते केलेलं नाही आहे. फक्त 13,000 रुपयेच पेमेंट केलं, 3,000 रुपयेच वाढवलेले आहेत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.